आणि आपलं मनोगत सादर करावं.
धन्यवाद पाटणकर साहेब. आज मला चिमटे काढायचे, तुम्ही नेहमी चिमटे काढत असता. अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले माझे मित्र आणि एक चांगली कारकीर्द, महापौर पदाची कारकीर्द गाजवले आणि आपल्या मनात घर करून बसलेले असे आमचे अशोक वैती साहेब. कारण ठाण्यामध्ये फार कमी नगरसेवक असतात की ते अशा प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम करतात. मी भाग्यवान आहे. मी पण कधी कधी त्यांना फॉलो करतो, ते कार्यक्रम करतात की लगेच मी करतो. म्हणजे आज हा कार्यक्रम केला की लगेच आमच्याकडे तयारी केली आम्ही, आठवड्यात हाच कार्यक्रम आमच्याकडे करणार. असे नवीन नवीन कार्यक्रम तुम्हाला देण्याचा प्रयत्न ते करत करत असतात आणि तुम्ही देखील अनेक वर्ष त्यांच्यावर त्यांना महानगरपालिकेवर पाठवून प्रेम केल्याचं दर्शवलेलं आहे आणि भविष्यात देखील तुम्ही ते दर्शवाल. एक चांगल्या पदावर जाण्याची अपेक्षा आहे. जर मी आशा केली की ते आमदार होतील तेही त्या ठिकाणी चुकीचं ठरणार नाही, कारण आता 6-6 वर्ष नगरसेवक, बरोबर ना? तर आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या शिवसेनेच्या अनिताताई बिर्जे, राजेंद्र सापते माझे सहकारी सभागृह नेते होते, या ठिकाणी उपस्थित जनार्दन खेतले, अशोक बोरीटकर, त्याच्यानंतर जयेश वैती आणि खास करून आमच्या इंदिसे कुटुंबातील वुमन पॉवर, सर्व वुमन्स या ठिकाणी आले. आमच्या वहिनी आल्या, त्यांची मुलगी आली आहे, सून आली आहे. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खास करून मी आज माझ्याकडे प्रकाश टाटा आले होते, एक गोल्ड मेडलिस्ट आहेत. आपल्या साहेबांपासून म्हणजे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांपासून मोदींपर्यंत सर्वांना ते मार्गदर्शन करत असतात आणि अशा लोकांना शोधण्याचा प्रयत्न मी करत असतो, त्यांचा सहवास घेण्याचा प्रयत्न. आता हा संदर्भ घेऊन मला दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे, किती दहावी आणि बारावीचे विद्यार्थी आहेत? हात वरती करा. दहावी आणि बारावीचे विद्यार्थी किती आहेत? दहावी आणि बारावी हा आपल्या आयुष्यातील असा टप्पा आहे की त्याच्यानंतर तुमचं आयुष्य बदलण्याची हळूहळू त्याला सुरुवात होते.
मग आपलं जर जीवन आपलं जीवन आहे तर ते जीवन आपण आपलं डिझाईन करू शकतो. डिझाईन करू शकतो म्हणजे काय, की मला काय व्हायचंय, मग मला काय होण्यासाठी काय करावं लागेल, माझा उद्देश काय, माझं स्वप्न कसं पूर्ण करायचं. त्याच्यासाठी तुमच्याकडे आता बऱ्याच यंत्रणा तुमच्याकडे लागली. पूर्वी आम्हाला नव्हतं, आम्हाला काय एक तर मेडिकल, इंजिनियर किंवा कॉमर्स आणि आर्ट्स या दोनच्या ठिकाणी जायची संधी होती. परंतु खऱ्या अर्थाने सहवास तुम्ही कोणाबरोबर करता, एक तुमचं भविष्य, तुमचं करिअर सेट करत असताना तुम्ही सोशल आहात की नाही, माझा एखादा चांगला वकील मित्र आहे की नाही, एखादा चांगला डॉक्टर मित्र आहे की नाही, ज्याची या समाजामध्ये आवश्यकता आहे आणि मित्र म्हणून आहेत. जेव्हा आम्हाला गरज वाटते तेव्हा आम्ही जातो, त्यावेळेला आम्हाला त्याचा प्रतिसाद योग्य मिळालेला आहे. तरी अशा प्रकारे ह्या मंचावर जी जी मंडळी आहेत तुम्हाला दिसतात आहे, अशोक वैती साहेबांपासून सर्व एक ध्येय घेऊन निघाले आणि ते ध्येय पूर्ण केलं. तुम्हाला देखील ते ध्येय पूर्ण करायचं आहे आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी, हे प्रोत्साहन करण्यासाठी हा तुम्हाला गुणगौरव सोहळा या ठिकाणी त्यांच्यासाठी बोलवला आहे. कुठेतरी कधीतरी कोणतरी डॉक्टर झालं अमेरिकेला, ते कोणतरी भेटलं तर अशोक वैती साहेबांना, मला, सापते साहेबांना आणि सर्वांना बरं वाटेल की बाबा येस, या कार्यक्रमाला एक विद्यार्थी अशोक वैती साहेबांनी त्याचा गुणगौरव केला, तो आज मोठा झालेला आहे, नक्कीच आम्हाला बरं वाटेल. आणि या सर्व गोष्टीसाठीच हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न वैती साहेब करत असतात. आणि त्याचबरोबर आज गणेश सजावटीचा देखील बक्षीस समारंभ आहे, किल्ला रांगोळी स्पर्धेचा पण बक्षीस समारंभ आहे. हे संस्कृती आणि हे कल्चर लोप पावत चाललं. आता किल्ला रांगोळी स्पर्धा अगदी हातावर मोजण्या एवढ्याच नगरसेवक करतात. गणेश सजावट तर अजून आहे म्हणा, परंतु हे असे म्हणून मी कौतुक का करतो अशोक वैतींचं, की लहान लहान गोष्टींना प्राधान्य देऊन आपले संस्कृती जपण्याचा प्रयत्न हे अशा नगरसेवकांच्या माध्यमातून होत असतात आणि त्याला तुम्ही प्रतिसाद देता, म्हणजे बंद करत नाही. आज काही ना काही कारणास्तव लोकांनी नवरात्री बंद केला, काही ना काही कारणास्तव गणपती बाप्पाचं बंद केलं. म्हणजे ही हळूहळू प्रथा आपली बंद करायची आणि पाश्चात्य संस्कृतीला आपण welcome करायचं. मी आज फक्त आज कसा जगतोय, मला आज कसं जगायचंय, ती पाश्चात्य संस्कृती आहे. माझ्या वडिलांची, माझ्या आजोबांची संस्कृती काय होती, की माझा मुलगा कसा भविष्यात जगेल, त्याच्यासाठी काय पाच पैसे ठेवता येईल मला का, त्याचा मुलगा कसा जगेल याच्यासाठी कमवत असायचो. आणि म्हणून पाश्चात्य संस्कृती किती स्वीकारायची आपण, मोबाईलमध्ये किती राहायचं आणि मोबाईलच्या बाहेर किती यायचं, हे याचा जरा विचार आपल्याला तरुण मुलांनी आणि मुलींनी करायला पाहिजे. कारण अतिशय संस्कृतीच्या माध्यमातून अतिशय घाणेरडापणा या संपूर्ण जगभर पसरतोय. जेव्हा आम्ही या समाजामध्ये फिरतो तेव्हा अत्यंत दुःख होतं की कोणीतरी चरस, अफीम, वीट असं अशा हे करून पडलेले असतात, कुठेतरी पोलिसांकडे जमा होतात आणि त्याचं प्रमाण हळूहळू वाढतंय. कुठेतरी वाईन शॉपवर दिसतं, कुठेतरी सिगरेटच्या टपरीवर दिसतं. तर या सर्व गोष्टींसाठी आपण आजचा कार्यक्रम जो ठेवलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण हा जास्त प्रचार कराल, चांगल्या लोकांचा सहवास घ्याल, आपलं आयुष्य चांगलं व्यवस्थित घडवाल अशा आशा करतो, अपेक्षा करतो. मी जास्त बोलत नाही, काही ऑलरेडी उशीर झालेला आहे, कारण प्रकाश टाटा साहेबांनी आपलं वय सांगितलं तर मी काय माझं वय जास्त सांगत नाही आणि तुम्ही गीत करायच्या भानगडीत पण पडू नका. मी अशोक वैतीला शुभेच्छा देतो, असेच कार्यक्रम राबवा आणि लवकरच आपण आमदार म्हणून या भागामध्ये आम्हाला दिसा अशी अपेक्षा करू. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.